गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत. त्याचं नाव आहे opposite words, writing opposite words. आपण हा घटक दुसरी, तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरेल असा आहे. इंग्लिशमधील हा घटक आहे. या घटकाच्या आधारे प्रश्न सगळ्याच स्पर्धा परीक्षांना विचारले जातात. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. शेवटी तुम्हाला आवडलंच तर त्याला लाईक करायला विसरू नका. घटक आहे 2.4. आपण या घटकाची उपलब्ध असणारी PDF आपल्या लिंकमध्ये खाली दिलेली आहे. तुम्हाला हे घटक त्याच्यात प्रिंट काढून घ्यायला मिळतील. ठीक आहे. रायटिंग अपोजिट वर्ड, अपोजिट म्हणजे काय? विरुद्धार्थी. जर आपण मराठीतून विचार केला तर उंच याच्या उलट होतो बुटका, उंच बुटका. ठीक आहे, म्हणजे काय? शॉर्ट आणि टॉल असं. ओके, शॉर्ट आणि टॉल. मग दिवस असेल तर त्याच्या उलट होतं रात्र, दिवसच्या अपोजिट काय होतं? रात्र. तशा प्रकारचे शब्द आपल्याला बघायचे. बघा इथं दिले आता अपोजिट्स, विरुद्धार्थी शब्द लिहिणे, याच्यावर प्रश्न येतात. पहिला शब्द आहे बिग. बिग म्हणजे काय? बिग म्हणजे मोठा. बिग म्हणजे काय? मोठा. ठीक आहे, इथं हत्तीचं चित्र आहे, हे तुलनात्मक आहे, म्हणजे याची तुलना केलेली आहे. बिग आणि त्याच्या उलट आहे स्मॉल. काय आहे? स्मॉल. मग इथं हत्ती मोठा दाखवलाय आणि हे लहान दाखवलंय. लहान किंवा छोटा, काय म्हणता येईल त्याला? छोटा. ठीक आहे, हत्ती जर मोठा असेल तर ते छोटा आहे. वही काढा आणि वहीमध्ये लिहून ठेवा, <clears throat> हे शब्द तुमच्या हाताखालून जातील. पुढचा शब्द बघू, अप. अप म्हणजे काय? अप म्हणजे वर. अप म्हणजे वर, बॉल वर गेलेला आहे बघा. आणि डाऊन, डाऊन म्हणजे काय? डाऊन म्हणजे खाली. बॉल कुठे आलाय? खाली आलेला आहे, बॉल खाली आलेला आहे. ठीक आहे, पुढचं बघू, tall. What is the picture? कशाचं चित्र आहे हो? This is a giraffe. काय आहे? जिराफ. जिराफची काय लांब दिसते बघा बरं, याच्यामध्ये त्याची जी मान आहे ना ती सर्वात उंच आहे. जिराफ कसा आहे? टॉल आहे. टॉल म्हणजे काय? उंच. <clears throat> त्या उलट what is the picture? This is a pig. हा काय आहे? पिग. पिग म्हणजे काय? डुक्कर. ओके, मग डुक्कर उंच असतं का? नाही, ते छोटं असतं, खुजं असतं, बुटकं असतं, बसकं असतं. ठीक आहे, तसं त्याची तुलना केलेली आहे दोन्ही चित्रांची. पुढचं चित्र बघू, हॉट. हॉट म्हणजे काय? हॉट म्हणजे उष्ण. हॉट म्हणजे काय? उष्ण, किंवा त्याला आपण म्हणतो गरम. काय म्हणतो? गरम. त्या उलट इकडे शब्द दिलेला आहे कोल्ड. कोल्ड म्हणजे काय?
काही मुलांना थंड वस्तू आवडतात, पण लहान मुलांसाठी थंड वस्तू चांगल्या नसतात, त्याने गळा धरतो, घशाला त्रास होतो. कोल्ड म्हणजे थंड. ठीक आहे. मग इथं चित्र कशाचं दिलंय? इथं चहाचा आहे जो उष्ण आहे, गरम आहे, आणि इकडं आईस्क्रीमचं आहे. ठीक आहे. खाली आपल्याला काही शब्द आहेत, आपण ते पाहणार आहोत, एकाच टप्प्यात पाहणार नाहीत. या याच्यामध्ये आपण निम्मे बघू. आता इथं आहे बॉय. बॉय म्हणजे काय? तुम्ही झूम करून वाचू शकता. बघा, बॉय म्हणजे काय? तर बॉय म्हणजे आहे मुलगा. बॉय म्हणजे मुलगा. ठीक आहे. मग त्याच्या उलट मुलगी. त्याच्या उलट काय होतंय? मुलगी. ओके. बॉय म्हणजे मुलगा, त्याच्या उलट गर्ल. ब्रेव. ब्रेव म्हणजे काय? स्पेलिंग बघा, झूम करून लिहून काढा. ब्रेव म्हणजे शूर. ब्रेव म्हणजे शूर. त्याच्या उलट स्केअर्ड, भित्रा, दुर्बल. स्केअर्ड घाबरट, नेबळट. मग ब्रेक. ब्रेक म्हणजे काय? तुटणे. आणि त्या उलट फिक्स, मेंड, जोडलं जाणे, फिक्स केलं जाणे. ब्रेकच्या उलट जोडलं जाणे. ठीक आहे. त्याच्यानंतर चेअरफुल. चेअरफुल म्हणजे काय? उत्साही, आनंदी. आणि त्याच्या उलट होतं सॅड. सॅड म्हणजे काय? दुःखी. सॅड म्हणजे काय होतं? दुःखी. ठीक आहे. पुढे सिटी. सिटी म्हणजे काय? शहर. आणि शहरामध्ये खूप लोक असतात, त्या उलट खेड्यामध्ये कमी लोकवस्ती असते. विलेज. <clears throat> Spelling काय? VILLAGE, village. Closed. Closed म्हणजे बंद करणे. ज्यावेळी एखाद दिवस संध्याकाळ असला की दुकानदार काय करतो? त्याचं शटर खाली क्लोज करतो. त्या उलट ओपन. ओपन म्हणजे उघडणे. कोल्ड, त्याच्या उलट हॉट, आपण आत्ताच पाहिलं. कॉमेडी. कॉमेडी म्हणजे काय? आनंदी, हास्याचे फवारे उडवणारा कार्यक्रम असतो ना, कॉमेडी एक्सप्रेस वगैरे तसा. त्या उलट ट्रॅजेडी, दुःखद घटना, वाईट गोष्ट. ट्रॅजेडी स्पेलिंग काय बघा, ट्रॅजेडी इथे दिलेले TRAGEDY. Tragedy म्हणजे शोकांतिका, शोकांतिका. त्याच्यानंतर आहे हेवी. हेवी म्हणजे काय? जड. मग आता हा हेवी हे चित्र कसं दाखवतील? ट्रक दाखवतील. आणि लाईट, लाईट म्हणजे काय? एखादी छोटी गाडी दाखवतील, किंवा इथं दगड दाखवतील आणि एक पीस दाखवतील. पीस कसं असतं पक्षाचं? हलकं. Heavy, light. <clears throat> After, before, after, before. Bad, good. Bad, good. Good म्हणजे काय? चांगलं. बॅड म्हणजे वाईट. Beautiful, ugly. Beautiful, ugly, UGLY, ugly. Buy, sell. Buy, sell. Buy म्हणजे काय? विकत घेणे. सेल म्हणजे काय? विकणे. सेल म्हणजे विकणे.
सेल म्हणजे विकणे आणि बाय म्हणजे खरेदी करणे, खरेदी करणे. ठीक आहे, बाय. पुढे ड्राय. ड्राय म्हणजे कोरड. ड्राय आणि वेट म्हणजे एखादा सुका ओला कपडा असला सकाळी तो तुम्ही समजा आंघोळ केल्यानंतर कपडे ओले होतात, त्याला आपण म्हणू शकतो वेट. आणि ते झाल्यानंतर घरात आल्यावर तुम्ही सुके कपडे घालता, त्याला ड्राय म्हणता येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर हजबंड. हजबंड म्हणजे काय? पती. त्याच्या विरुद्ध शब्द आहे वाईफ. काय शब्द आहे? वाईफ. वाईफ म्हणजे काय? पत्नी. ओके, मग त्याचं स्पेलिंग काय आहे वाईफचं? वाईफ, वाईफ. ओके, ठीक आहे. पुढचं लीगल. लीगल म्हणजे काय? लीगल याचा अर्थ होतो कायदेशीर. शब्द तिसरीच्या मानाने थोडासा वरचढ आहे, कायदेशीर. त्या उलट आहे इलिगल. इलिगल, इलिगल बेकायदेशीर. बेकायदेशीर म्हणजे काय हो? कायदेशीर म्हणजे काय? पोलीस आपलं संरक्षण करतात, ते कायद्याने वागतात. आणि चोर दरोडेखोर काय करतात? आपल्याला लुटून नेतात, ते बेकायदेशीर वागतात. ठीक आहे, म्हणजे पोलीस वागतात ते लीगल आणि चोर करतात ते इलिगल. आलं लक्षात? पुढचं इम्पोर्ट. इम्पोर्ट, इम्पोर्ट म्हणजे माल पाठवणे, एक्सपोर्ट म्हणजे माल मागवणे. ओके, इम्पोर्ट म्हणजे माल पाठवणे, एक्सपोर्ट म्हणजे माल मागवणे. लेफ्ट. लेफ्ट म्हणजे लेफ्ट आणि राईट अपोजिट आहे, डावा उजवा. केअरफुल, केअरलेस. केअरफुल म्हणजे काय? काळजीपूर्वक. आणि केअरलेस म्हणजे काय? निष्काळजी, अजिबात काळजी घेणार नाही, कसाही वापरणार, वही वापरणार, पान फाडणार, काही करणार. That is called careless, त्याला म्हणतात निष्काळजी. आणि जो व्यवस्थित लिहितो, नेटनेटकेपणा ठेवतो, त्याला म्हणतात केअरफुल. ठीक आहे. पुढचं कॅच. कॅच म्हणजे काय? झेल धरणे, पकडणे. त्या उलट थ्रो. थ्रो म्हणजे काय? फेकणे. थ्रो म्हणजे काय? फेकणे. काइंड दयाळू. काइंड दयाळू. ओके, त्याच्या उलट मीन. पुढे स्ट्रॉंग. स्ट्रॉंग म्हणजे काय? भक्कम, बलशाली. त्याच्या उलट वीक. वीक म्हणजे काय? वीक म्हणजे <clears throat> अशक्त. ठीक आहे, आपण या घटकामध्ये एवढे स्पेलिंग बघितले. पुढचे जे स्पेलिंग्स आहेत ते आपण दुसऱ्या ह्याच्यात बघू. तुम्ही झालेले स्पेलिंग्स लिहायचेत आणि तुमच्या टीचरला दाखवायचेत, किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये फोटो आहे, नंतरचा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. ठीक आहे, आणि कमेंटमध्ये तुम्हाला घटक आवडला की नाही ते सांगा. आता थांबतोय. Good day, bye. आपल्या मित्रांनाही कळवा. बाय.